सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने महापौर कार्यालयात लाड कमिटी अंतर्गत एकूण 14 उमेदवारांना नियुक्ती आदेशांचे वितरण करण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेचे महापौर विनायक कोंड्याल यांच्या हस्ते संबंधित उमेदवारांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने महापौर कार्यालयात लाड कमिटी अंतर्गत एकूण 14 उमेदवारांना नियुक्ती आदेशांचे वितरण करण्यात आले. सोलापूर महानगरपालिकेचे महापौर विनायक कोंड्याल यांच्या हस्ते संबंधित उमेदवारांना नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. यावेळी 11 बिगारी व 3 सफाई कामगार अशा एकूण 14 जणांना विविध विभागात नियुक्ती देण्यात आली. लाड कमिटीच्या माध्यमातून पारदर्शक प्रक्रियेने ही निवड करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. महापौर विनायक कोंड्याल यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की महानगरपालिकेच्या विविध विभागांमध्ये कार्यक्षम आणि पारदर्शक प्रशासन देण्यासाठी पात्र उमेदवारांची नियुक्ती करण्यात येत आहे. नव्याने नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी नागरिकाभिमुख सेवा देत आपली जबाबदारी प्रामाणिकपणे व निष्ठेने पार पाडावी असे आवाहन त्यांनी केले.
लाड कमिटीच्या माध्यमातून बरेच वर्षापासून अनेक लोकांना या ठिकाणी नियुक्तीचं पत्र देण्यासाठी आपलं काम चालू होतं आणि आज मी माझं भाग्य समजतो की माझ्या महापौरच्या कारकिर्दीमध्ये आज अनेक लोकांना या ठिकाणी लाड कमिटीच्या माध्यमातून नियुक्तीपत्र देण्यात आले. आणि असेच आमचे आयुक्त साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की 700 लोकांची यादी आमची या ठिकाणी वेटिंग आहे. निश्चित या ठिकाणी आज आमचे बिगारी लोक असतील, 15 या ठिकाणी बिगारी लोकांना नियुक्ती देण्यात आलेली आहे आणि सफाई कर्मचारी हे 5 या ठिकाणी लोकांना या ठिकाणी प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे आणि सेवेमध्ये या ठिकाणी रुजू करण्यात आलेलं आहे. आयुक्त साहेबांनी या ठिकाणी सांगितले की अजून 700 लोकांची यादी या ठिकाणी वेटिंग लिस्टवर आहे. निश्चित माझ्या कारकिर्दीमध्ये आज इथून पुढे जे काही वेटिंग राहिलेले जे लोक आहेत त्यांना आम्ही शासन स्तरावर पाठपुरावा करू आणि त्यांना देखील या ठिकाणी न्याय देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू.
या कार्यक्रमात सभागृह नेते नरेंद्र काळे, गटनेते अमोल शिंदे, आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, उपायुक्त आशिष लोकरे, नगरसेवक सिद्धेश्वर कमटम यांच्यासह अन्य मान्यवर अधिकारी व पदाधिकारी उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी नियुक्त उमेदवारांना शुभेच्छा देत त्यांच्या पुढील कार्यासाठी यशस्वी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला असून संबंधित विभागाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.